अरे बापरे,पूरपरिस्थितीमुळे कोकणगाव परिसरात हाहाकार, शेतीसह घरेही झाली उद्ध्वस्त. तर आमदार अमोल खताळ यांचा ऑन the spot पाहणी दौरा, तात्काळ पंचनाम्याचे दिले आदेश. बघा सविस्तर NEWS NMP. नमस्कार प्रेक्षक, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती संगमनेर तालुक्यातील कोकणगाव शिवार, मेंढवण आणि सावरगाव तळ या भागात सततच्या कोसळणाऱ्या पावसाने पूरदृश्य परिस्थिती निर्माण केली आहे. बंधाऱ्यामधील पाणी ओव्हरफ्लो झाल्यामुळे शेतकऱ्यांची शेती पाण्याखाली गेली असून अनेक शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. याशिवाय दोन शेतकऱ्यांच्या घरांच्या भिंती कोसळल्याने अनेक कुटुंबावर मोठे संकट कोसळले आहे. या गंभीर घटना आणि नुकसानीची माहिती मिळताच आमदार अमोल खताळ यांनी आज दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी कोणताही विलंब न करता प्रत्यक्ष घटनास्थळी धाव घेतली आहे. आमदार अमोल खताळ यांनी केवळ पाहणी न करता ऑन the spot अधिकाऱ्यांच्या समेत ओढ्याच्या पाण्यात पायी जात नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे. तर कोकणगाव येथील संजय भोसले यांच्या पडलेल्या घराची आणि बाळू नाना साबळे यांच्या कोसळलेल्या भिंतीची त्यांनी पाहणी केली असून शेतकरी अण्णासाहेब भोसले यांच्या कांद्याचे पीक बंधाऱ्याच्या पाण्यामुळे पूर्णपणे नष्ट झाल्याचे पाहून त्यांनी त्वरित पंचनाम्याचे निर्देश दिले असून आमदार अमोल खताळ यांनी संगमनेरचे प्रांताधिकारी अरुण उंडे आणि तहसीलदार धीरज मांजरे यांना तातडीने पंचनामा पूर्ण करण्याचे आणि नुकसानग्रस्तांना लवकरात लवकर भरपाई मिळवून देण्याचे निर्देश दिले आहे. तर महत्त्वाचे रस्ते बंद आहेत, ज्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. पूर परिस्थितीमुळे वडगाव पान ते माळेगाव हवेली या रस्त्यावरील म्हसोबा ते माळेगाव मार्ग तसेच अमृतेश्वर रस्ता पाण्याखाली गेला असून वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. स्थानिक ग्रामस्थांनी अमृतेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याची उंची वाढवण्याची मागणी यावेळी आमदार अमोल खताळ यांच्याकडे केली आहे. यावर त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना त्वरित उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. तर या दौऱ्यात उपकार्यकारी अभियंता श्याम मिसाळ, पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंके यांच्यासह कोकणगावच्या सरपंच आशा जोंधळे, वडगाव पानचे सरपंच श्रीनाथ थोरात, भाजपचे नेते हिरामन वायकर आणि परिसरातील अनेक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार खताळ यांनी तातडीचे मदतीचे आदेश दिले असले तरी आता प्रशासन या ऑन the spot सूचनांची अंमलबजावणी किती जलद करीते याकडे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे. Bureau report, news NMP, Sangamner.
लोक आहे का, त्यांना येण्यासाठी जागाच पण नाही.
ते करताना आता अधिकारी पंचनामे करून
साहेबांना येऊ दे ना.
नाही, नाही, पण
साहेबांना.